तर हा मित्र हो नमस्कार, मी Vilas katela आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi videowala. तर मित्रांनो पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो गाण्याचं नाव आहे ते जंगलचा राजा रे असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि हाईपसुद्धा नक्की करा. चला तर मित्रांनो हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो गीतकार आहेत ते रवी सातपुते आणि मित्रांनो संगीतकार आहेत ते रोशन आडगा. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये गायक आहेत ते रवी सातपुते आणि काजल रावते या दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते रवी सातपुते आणि किरण वरठा आणि साक्षी पागी आणि दीक्षा हंग यांनी मित्रांनो खूपच सुंदर अशी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि अजून तुम्हाला बरेचसे कलाकार बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो म्युझिक दिलेले आहे ते रोशन आडगा यांनी. आणि मित्रांनो mix master R K king Rohit Khutade. आणि मित्रांनो तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता. रवी सातपुते ऑफिशियल या यूट्यूब चॅनल मित्रांनो फुल सॉन्ग आलेला आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता, लगेच येईल. आणि मित्रांनो तुम्ही पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो तसेच आपले पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन सॉन्गची अपडेट भेटेल. चला तर मित्रांनो एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
हे हाती धनुष्य घेऊन आला रे आदिवासी जंगलचा राजा रे. या देशाचा मूळ मालक आहे रे आदिवासी जंगलचा राजा रे.